MaharashtraLokNews channel.
फुले शाहु आंबेडकर विचारमंच विकास नगर किवळे देहूरोड यांच्या वतीने लाक्षणिक उपोषण धरणे आंदोलन. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड शहर विकासनगर किवळे दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस फुले शाहु आंबेडकर विचारमंच विकासनगर किवळे देहूरोड यांच्या वतीने लाक्षणिक उपोषण धरणे आंदोलन सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. स्थळ कर संकलन कार्यालय किवळे, पोलीस उपआयुक्त कार्यालयाजवळ, के टाऊन जवळ. विषय नंबर एक, प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे रावेत मामुर्डीमधील मिळकत धारकाकडून सत्तावन्न कोटी कर रुपये पैसे वसूल केले, परंतु महानगरपालिका पिंपरी चिंचवड चिंचवड यांनी या वर्षीच्या आर्थिक बजेटमध्ये आम्हाला झुकत माप दिले, आमच्या प्रभागाचा विचार केला नाही, त्यांच्या निषेधार्थ. नंबर दोन, महाराष्ट्र शासनाने शास्ती कर माफ केला, परंतु आजपर्यंत प्रभाग क्रमांक सोळा मधील किती मिळकत धारकांच्या घरगुती टॅक्समधून वजा केली त्यांची माहिती मिळावी. नंबर तीन, प्रभाग क्रमांक सोळा किवळे रावेत मामुर्डीमधील आरक्षित डी पी रस्ते विकसित होत नाहीत, गार्डन कच्चे रस्ते विकसित होत नाहीत तोपर्यंत टॅक्स वसूल करू नये. वरील मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत, तरी हजारोच्या संख्येने सहभागी व्हा. आंदोलनाचे नेतृत्व माननीय धर्मपाल तंत्रपाळे, उपाध्यक्ष, Republican Party of India Pimpri Chinchwad शहर, संस्थापक अध्यक्ष फुले शाहु आंबेडकर विचार मंच सौ सिंधुताई धर्मपाल तंत्रपाळे.
सांगळे सर, भरत राठोड इतर सर्व शाळेचे कौतुक करून शब्दरूपी स्वागत केले. या वेळी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार सर यांनी शाळेचे नाव उच्च शिखरापर्यंत नेण्याचे काम हाती घेतले.
नमस्कार, मी धर्मपाल तंत्रपाडे. येत्या सोमवारी सत्तावीस तारखेला कर संकलन विभाग किवळे या ठिकाणी आंदोलन जाहीर केलेलं आहे. प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे रावेत मामुर्डी परिसरातील सर्वच मिळकत धारकाकडनं साधारणतः सत्तावन्न कोटी रुपयाचा टॅक्स कर या ठिकाणी महानगरपालिकेने वसूल केलेला आहे. पण गेल्या सत्तावीस वर्षामध्ये आमच्या प्रभागाचा कवडी मात्र विकास महानगरपालिकेने केला नाही. आमच्याकडनं टॅक्स मात्र इतर इतर जे प्रभाग आहेत ज्या प्रभागामध्ये त्यांनी विकास केला आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे तिथल्या लोकांच्या प्रमाणेच आमच्याकडनं टॅक्स वसूल केलेला आहे.
हे अत्यंत दुःखद घटना आहे, दुःखद गोष्ट आहे. मी या गोष्टीचा निषेध करतोय. येणाऱ्या सोमवारी प्रभागातील सर्वच जनतेने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण का सत्तावन्न कोटी रुपयाचा टॅक्स वसूल झाल्यानंतर या दोन हजार पंचवीसच्या आर्थिक बजेटमध्ये आम्हाला महानगरपालिकेने झुकतं माप दिलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि येणाऱ्या सोमवारी मी सर्व गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करणार आहे. माझं प्रभागातील जनतेला विनम्र आवाहन आहे की आपण मोठ्या संख्येनं करसंकलन विभाग किवळे, म्हणजे पूर्वीचं ते किवळे गावातलं ऑफिस आता डी सी पी कार्यालय या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. इंद्रप्रभाच्या शेजारी ते कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी सकाळी अकरा वाजता यावं असं मी या ठिकाणी विनम्र आवाहन करतो.